निजामपूर जैतान येथे इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत उर्दू माध्यमिक शिक्षण होते. उर्दू माध्यमिक शिक्षण विद्यार्थ्यांना 11वी 12वीसाठी नंदुरबार, धुळे येथे जावं लागत होते. परंतु अल्पसंख्याक मुली असल्यामुळे पुढील शिक्षण बाहेरगावी जाऊन घेणे शक्य नव्हते. म्हणून खानदेश सेवा मंडळाने हाजी एम.के. जुनियर कॉलेज सुरू करण्याचा निर्णय घेतला. सन 2025 शैक्षणिक वर्षापासून 130 अल्पभाषी विद्यार्थ्यांनी प्रवेश घेऊन ज्युनियर कॉलेज सुरू करण्यात आले. ज्युनियर कॉलेज फलक अनावरण माजी सरपंच सलीम पठाण यांच्या हस्ते करण्यात आले.
क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम, रण का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं. तो ये अभी आपकी पढ़ाई के दिन है, तो बहुत सारे लोगों को लगता है कि इन दिनों में सैयारा किया जाए, तो ये सैयारा वैयारा का दिन नहीं है. अगर आपने सैयारा कर लिया तो फिर आपको आवारा घूमना पड़ेगा, इसमें कोई हर्ज नहीं. इसलिए आपसे दरखास्त है यहाँ पे कि आप अपनी ध्यान जो है वो पूरा पढ़ाई पे लगाए, क्योंकि जरा बात मान.
यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भानुबेन वाणी पब्लिक स्कूलचे अध्यक्ष लक्ष्मीकांत शहा, प्रमुख पाहुणे म्हणून निजामपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे, निजामपूरचे सरपंच शीतल शहा, संस्थेचे अध्यक्ष शब्बीर पठाण, लियाकत सय्यद, माजी सरपंच अजितचंद्र शहा, संचालक राजेंद्र शहा, माजी पंचायत समिती सदस्य वासुदेव वाणी, ग्रामपंचायत सदस्य ताहिर मिर्झा, मुस्ताक पठाण, जाकीर तांबोळी, समाज अध्यक्ष आसिफ पठाण, युसुफ सय्यद, नंदकुमार विस्पुते, पत्रकार रघुवीर खारकर, पत्रकार परवेज सय्यद, प्रकाश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते व यांच्या हस्ते शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेश देखील वाटप करण्यात आले. प्रतिनिधी परवेज सय्यद, Maza Maharashtra न्यूज, निजामपूर.